नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आजची महत्त्वाची बातमी आहे, विविध मागण्याचे निवेदन खासदार गोवाल पाडवी यांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड नथुभाऊ साळवे, पक्षाचे जिल्हा सचिव सचिव सदस्य कॉम्रेड सुनील गायकवाड यांच्या मार्फत देण्यात आले. सविस्तर बातमी अशी: पैसा भरती, आरोग्य, शिक्षण, रोजगार व वन जमीन नावावर होणे. तळोदा तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेला कार्तिक पाडवी या बालकाला व परिवाराला लवकरात लवकर आर्थिक मदत शासनाने व वन विभागाने दिली पाहिजे. तसेच पन्नास वर्षापासून गुंजाळी गावातील विजेचे पोल व विद्युत तारा या जीर्ण झाल्या असून गावकऱ्यांना जीवाचा धोका वाढला असल्याचे विद्युत पोल व तारा बदलून द्याव्या व इतर अनेक अनेक मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली. खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्यासोबत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सदस्यांनी विविध मागण्या ठेवल्या व विद्युत पोल बदलण्यासाठी तसेच बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कार्तिक पाडवी याच्या परिवारात लवकरात लवकर आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे आश्वासन देखील यावेळी गोवाल पाडवी यांनी दिले. विविध मागण्यांचे निवेदन खासदार गोवाल पाडवी यांना देताना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड नथू भाऊ साळवे, पक्षाचे जिल्हा सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड सुनील गायकवाड व पक्षाचे जिल्हा सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड अनिल ठाकरे यांच्या नेतृत्वातील दहा सदस्यीय शिष्टमंडळांनी खासदार गोवाल पाडवी यांना हे निवेदन दिले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सदस्य स्वतः गोवाल पाडवी यांच्याशी चर्चा करताना आपल्याला दिसत.